हर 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 हर. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
मी गणेश पांडुरंग इंगळे, आदिवासी कोळी महादेव जमातीचा कार्यकर्ता, BULDHANA जिल्हा. आज रोजी 2/1/2024 पासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एल्गार अन्नत्याग आंदोलनाची भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि त्यासाठी ब्रिटिशकालीन पुरावे असूनसुद्धा आम्हाला हे प्रशासन अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र देत नाही. त्यानंतर अमरावती बेरार प्रांतातील पालपारधी, राजपारधी, हरण शिकार पारधी हे सुद्धा VJNTमध्ये येतात. त्यांना त्यांचे जातीचे प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे ही सुद्धा मागणी आम्ही आज रोजी लावून धरलेली आहे. अनुसूचित जमातीच्या प्रमाणपत्राचा फायदा घेऊन ते त्यांचं प्रमाणपत्र हे रद्द करण्यात यावं ही मागणीसुद्धा आम्ही प्रशासनाकडे केलेली आहे आणि जोपर्यंत त्यांचे प्रमाणपत्र रद्द होत नाही तोपर्यंत हा संघर्ष आमचा अधिक तीव्र स्वरूपाचा करण्यात येईल.